तर नमस्कार मित्रांनो, फायनली आहे ना मी आता लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. म्हणजे खास करून आहे ना आता आपल्या गणपती बाप्पाचे दिवस आता खूप जवळ आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ 20 दिवस बाकी राहिलेले आहेत. आणि आता गणपती बाप्पाचा हा उत्सव म्हणजे आपला गणेशोत्सव हा आता खूप लवकरात लवकर सुरू होणार आहे. तर सर्वांची धामधूम आहे खास करून म्हणजे खरेदी करण्यासाठी. तर मी पण दरवर्षी आपले खरेदी करतो आणि तुम्हाला माझ्या दरवर्षी आपले व्हिडिओ येत असतात. तर या टायमाला पण आपल्या आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, म्हणजे खास करून खूप दिवसानंतर व्हिडिओ करतो. तर आज मी आलेलो भुलेश्वरमध्ये, म्हणजे आपले भुलेश्वर ही एक हक्काची जागा आहे. म्हणजे इथे आल्यानंतर सर्व प्रकारचे जे डेकोरेशनसाठी असेल किंवा गणपतीच्या मखरसाठी असेल किंवा गणपतीच्या सजावटीसाठी सर्व सामान आहे भुलेश्वरमध्ये. भुलेश्वर असं मार्केट आहे ना जिथे सर्व होलसेल प्रकारचे सर्व सामान मिळलं जातं. तर चला आता मी फायनली तशी लोकेशनवर आलेलो आहोत, म्हणजे भुलेश्वरला पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो इथून पुढे आपण कशा प्रकारे जाऊ शकतो तो आणि आपण काय काय आज खरेदी करणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खास जे मखरासाठी पडदे लागतात ते आपण पडदे घेणार आहोत आणि त्या पडद्यांचा व्हिडिओ आपण करणार आहोत किंवा मखर कसे तयार केले जाते ना ते तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर चला आपण जाऊयात भुलेश्वरमध्ये. तर बघा मित्रांनो, हा आहे ना भुलेश्वरचा नाका आहे एक्झॅक्टली, म्हणजे इथून आपण ह्या नाक्यावरती उभे आहेत आणि इकडे ही जी गल्ली जाते ना ती भुलेश्वरमध्ये आतमध्ये जाते. तर आपण आता नाक्यावरती आलेलो आहोत आणि इथे येण्यासाठी आहे ना तुम्ही चर्नी रोडवरून शेअर टॅक्सी करू शकता. ती 10 रुपयामध्ये तुम्हाला इथे पोहोचवते. बघा हे टॅक्सीचा स्टँड आहे ना इथेच आहे. हा इकडे बघू शकता पुढे स्टँड आहे इथे, हा बघा टॅक्सी स्टँड आहे. तर बघा आपण फायनल आता ना भुलेश्वरच्या गल्लीमध्ये एंटर होत होतो आणि आपल्याला आता जायचं आहे ते म्हणजे आज कपडे म्हणजे पडदे घेण्यासाठी किंवा डेकोरेशनसाठी जे आपण मंडप तयार करतो ना ते मंडपातले पडदे घेण्यासाठी. तर बघा आजचा गणेश उत्सवाचा हा सण आणि सर्व जे मार्केट आहे ना आता गजबजले जात आहेत. इकडे बघू शकता तुम्ही आजूबाजूला सर्व आता मार्केट आहे. सकाळची वेळ आहे. नॉर्मली जर तुम्हाला जर इकडे यायचं असेल ना तर सकाळी यायचं, कारण इकडे थोडी गर्दी कमी असते. जर दुपारनंतर तुम्ही इकडे जर आलात तर गर्दी खूप मिळणार तुम्हाला. बघू शकता सर्व प्रकारचे कापड आणि लावलेले आहेत. भुलेश्वरमध्ये आता आपण एंटर झालेलो आहोत आणि हे भुलेश्वरचं मेन पॉईंट्स आहे, एंटर पॉईंट आहे. इकडे ही पांजरापोलची लेन आहे, ही बघा.
आणि इकडे हा भुलेश्वर आणि भोईवाडा या साईडला जाणारा हा रोड आहे. तर आपल्याला पहिल्यांदा जे पडदे घेण्यासाठी जायचं ना ते तुम्हाला दुकान दाखवतो, जवळच आहे आणि एंटर केल्यानंतर फर्स्ट स्टार्टिंगलाच आहे दुकान. तर बघा मित्रांनो, आपण या दुकानात जवळ आलेलो आहे, एकदम नाक्यावरतीच हे दुकान आहे, फ्रंटलाच दुकान आहे, सी न्यालचंद अँड सन्स हे दुकान आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे ना आता ओपनिंगलाच म्हणजे दुकानाच्या एंट्रन्समध्येच हे अशा प्रकारचे पडदे लावलेले आहेत. आणि इकडे बघू शकता बघा, आणि हा बघा हा नाका आहे इथून आणि इथं आल्यानंतर पहिलंच दुकान आहे इकडे, हे बघा. चला तर आता आपण आपल्या दुकानाच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुठल्या कुठल्या व्हरायटीचे पडदे आहेत त्या. बघा इकडे शेरवानी पण मिळतात, अशा प्रकारे इकडे शेरवानीच आहेत हे बघा, किंवा कुर्ते किंवा शेरवानी इथे होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये मिळाले जातात. हे बघा, गणपतीचा सीझन आल्यामुळे गणपतीच्या डेकोरेशन किंवा डिझाईनचे बघा कुर्ते, आता हे व्हाईट कुर्ते किंवा तुम्हाला एक कलरचे कुर्ते पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊन इथे संपर्क करू शकता यांच्याकडे. तर बघा आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे कपडे लावलेले आहेत बघा, विविध डिझाईनचे आणि विविध कलरचे छान छान अशा डिझाईन आहेत. आणि बघा नवीन स्टाईल पण आलेली आहे इकडे हे बघा पडद्यांची. तर चला सर्वप्रथम तुम्हाला ना इथे व्हरायटीज कुठल्या आहेत तर तुम्हाला मी दाखवतो. तर बघा मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे व्हरायटीज आणि डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही. ही बघा ही डिझाईन बघा कशी आहे, म्हणजे एक अलग पॅटर्न आहेत. हे बॅकची पॅटर्न आहेत आणि तुम्ही फ्रंटला याच्यातून तुम्हाला जसे आवडेल तसे डेकोरेशन किंवा डिझाईन करू शकता. हे पुढे पण आहेत विविध असं पॅटर्न्स. आणि हे बघा हा वेल्वेटचा कपडा आहे पूर्ण आणि अशा प्रकारे पॅटर्न केलेले आहे. ही बघा ही पण एक पॅटर्न आहे. इकडे पण पॅटर्न बघू शकता तुम्ही. ही काहीतरी युनिक आणि एक वेगळ्या पद्धतीचे पॅटर्न आहे आणि न्यू पॅटर्न आहे असं वाटतंय. आणि हे तर तुम्ही बघितले असाल खूप सारे आपल्या मंडपामध्ये किंवा लग्न उत्सवामध्ये अशा प्रकारचे कापड तिकडे लावलेले असतात. तर त्याच प्रकारचे कापड इकडे होलसेल आणि रिटेलच्या दरामध्ये भेटतात आणि प्रिंटेड आहेत. म्हणजे तुम्हाला जर पार्टी असं कुठलं डेकोरेशन पाहिजे असेल म्हणजे नॅचरल यूज किंवा हे, तर बघू शकता तुम्ही. हा बघा हा नॅचरल व्यू पण बघा असं वाटतं तुम्हाला. जर पार्टी हा पडदा आहे ना तुम्ही असं सेट करू शकता. ह्या अशा प्रकारचे सर्व युनिक डिझाईन किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या टाईपचे आणि खूप सारे पडदे इकडे होलसेल किंवा रिटेलच्या दरामध्ये मिळाले जातात. आणि तुम्हाला सांगितलं ना त्यानुसार ना हे भुलेश्वरमधलं सर्वात पहिलं दुकान आहे. किंवा तुम्ही भुलेश्वरमध्ये जर एंटर केलात ना तर पहिले स्टार्टिंगलाच म्हणजे एंटर पॉईंटलाच हे दुकान आहे. आणि अशा प्रकारे इकडे बघा हे मंडप पण आहे, बघा रेडी मंडप पण इकडे यांच्याकडे भेटतं. आणि बघा, गणपतीला लागणारे फेटे आहेत किंवा आपण जे फेटे यूज करतो लग्नामध्ये किंवा कुठल्याही समारंभामध्ये, ते सर्व फेटे किंवा सर्व टाईपचे फेटे ना इकडे मिळाले जातात. हे बघा, फेटे पण आहेत पूर्ण. तर इकडे बघा, ही एक नवीन पॅटर्न आलेला आहे, एक युनिक पॅटर्न किंवा तुम्ही पहिल्यांदा बघत असाल अशी एक लाइटिंग्सवाली पॅटर्न. हे बघा, पूर्ण झालर आहे. इकडे कापड बघा, एकदम वेल्वेट टाईप आणि डिझाईन त्याची बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. खूप साऱ्या अशा व्हरायटीज आहेत इकडे. तर ही पॅटर्न बघा, ही एकदम न्यू पॅटर्न आहे आणि तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, इथे आता आमची खरेदी चालू आहे. एक्झॅक्टली पडदे घेण्याचं काम चालू आहे आणि काय एक्झॅक्टली काय काय भाव आहे किंवा रिटेल्समध्ये किंवा होलसेल्समध्ये कसे इथे भाव आहेत ना, तर तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता आजूबाजूचं तुमचं माझं जे बॅक साईडला डिझाईन आहेत किंवा डेकोरेट केलेले हे जे पडदे आहेत ना, त्यांची झलक तुम्ही बघा ह्याच्यामध्ये कसे दिसतात ते बघा. पूर्ण एकदम कलरिंग्समध्ये एकदम खूप छान दिसतात. तर बघा, इकडे आपले हे भाऊ आहेत आणि ह्या भाऊंकडे आपण आता याची प्राइस जाणून घेऊया.
हे बघा, 200 रुपये मीटर आहे, 5 फूटचा पन्ना आहे.
हे बघा,
फरमध्ये आहे. ह्याच्यामध्ये 4-5 डिझाईन भेटते. हा एक डिझाईन आहे, एक हा डिझाईन आहे बघा, एक हा डिझाईन आहे, एक हा डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये कलर पण आहे बघा, काजू कतली.
बघा, अलग पॅटर्न, युनिक पॅटर्न आहे काहीतरी आणि नवीन आहेत एकदम वेल्वेट टाईपमध्ये. आणि डिझाईन बघा तुम्ही आणि त्याच्यावरती हे जे वर्क केलेलं आहे ना ते पण बघू शकता. आणि
रुपये मीटर सॉरी, हा 200 रुपये मीटर आहे.
हां,
हा प्लेनवाले ही आहे 150 रुपये मीटर. हा शेडेडवाले
का प्लेन आहे आणि एकदम त्याचे हे बघू शकता तुम्ही. कपडा बघा आणि कपड्याचा कलर्स बघू शकता तुम्ही आणि शायनिंग बघा. एक्झॅक्टली तिची शायनिंग मारली जाते ना, खास करून लाईट मारल्यानंतर ती शायनिंग बघा.
150 रुपये मीटर,
कसं आहे ह्याचा भाव?
150 रुपये मीटर.
150 रुपये मीटर आहे. हा बघा,
5-6 कलर भेटते.
बघा याच्यामध्ये 6 कलर अवेलेबल आहेत.
पिंक आहे, पीच कलर आहे, एक ऑफ व्हाईट आहे, ब्लू कलर आहे आणि एक पर्पल कलर आहे.
बघा अशा प्रकारे ना ह्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर्स आहेत आणि डिफरंट डिफरंट आहे ना शेडिंग येते याची. हे बघा, आणि हा 150 रुपये मीटरच आहे.
हे सगळे धोतरसाठी आहे,
हे बघा, ही धोतरची पॅटर्न.
धोतरसाठी. हे सगळे डिझाईन आहे त्याच्यामध्ये जे पाहिजे.
हे बघा,
ही 60 रुपये मीटर आहे, 3.5 फूटचा पन्ना आहे. आणि ही पण धोतरसाठी वापरतात बघा. ही 50 रुपये मीटर.
बघा, हा 50 रुपये मीटरचा आहे आणि हा धोतरसाठी वापरला जातो. तर बघा, ही एक युनिक डिझाईन आहे किंवा नवीन डिझाईन तुम्ही बघू.
सिक्वेन्सवाले आहे,
कुठला आहे?
सिक्वेन्स आहे, सिक्वेन्स नवीन आलेला आहे.
सिक्वेन्सवाला आहे, नवीन पॅटर्न आलेले आहे, तुम्ही बघू शकता. बघा आणि कलर्स बघा याच्यामध्ये, वाव.
7-8 कलर आहे त्याच्यामध्ये.
आणि काय रेंज आहे याची?
ही 150 रुपये मीटर, 3.5 फूटचा पन्ना आहे, 150 रुपये मीटर.
हा 150 रुपये मीटर आहे आणि 3.5 फूटचा हा एक पडदा आहे किंवा एक कपडा आहे.
दुसरा 100 रुपये मीटर आहे, हे पण 3.5 फूट पन्ना आहे.
हा बघा, हा 100 रुपये मीटरचा. एक ही दुसरी डिझाईन त्यांनी काढायची सुरुवात केलेली आहे.
शंकरपाळी
ही शंकरपाळी डिझाईन आहे. इकडे बघा, पडदे बघा तुम्ही, 101 पडदे आहेत. म्हणजे तुम्ही जर इकडे आलात ना खरेदी करण्यासाठी, तुमचं खरंच कुठला घेऊन याच्यामध्ये मन बसणार नाही, कारण याच्यामध्ये एवढी डिझाईन किंवा एवढी व्हरायटीज आहेत ना.
कलर खूप भेटतो त्याच्यामध्ये, 8-10 कलर आहे
बघा, याच्यामध्ये 10 कलर्स आहेत टोटल
आणि सगळ्या साईड भेटतील. पिंक बोला, ब्लू बोला, ऑरेंज बोला, मरून जे पाहिजे सगळं साईड भेटते त्याच्यामध्ये.
पूर्ण. बघा, इकडे सर्व सेट तुम्हाला मिळणार आणि ज्या टाईपमध्ये पाहिजे ना त्या टाईपमध्ये तुम्हाला इकडे मिळू शकतात. बघा तुम्ही ही डिझाईन बघा आणि हे पडद्यांची कलर्स बघू शकता तुम्ही, किती एकदम डिफरंट आणि एकदम छान आहेत, असे अप्रतिम वाटतात सर्व.
4 फूटचा पन्ना आहे, 50 रुपये मीटर आहे.
हां, ओके.
ह्याची कलर डिझाईन सगळं तिकडे समोर लावलेलं बघा, हे सगळं ते शेड आहे.
बघा, इकडे हे जे वेगवेगळ्या टाईपचे जे पडदे आहेत ना, त्याच्यामध्ये तुम्ही ही डिझाईन बघू शकता आणि त्याची जी डिझाईन आहे इकडे बघा, इकडे एवढे कलर्स लावले आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, इकडे 10 प्रकारचे इकडे ना व्हरायटीज आहेत म्हणजे कलर्समध्ये. आणि इकडे बघू शकता कशा प्रकारची क्वालिटी आणि आहे ती कपड्याची. हे बघा, बघा, हा रेड कलर्समध्ये, हा येलोमध्ये आहे, हा पिंकमध्ये आहे आणि हा व्हाईटमध्ये आहे. मल्टिपल कलर्स आहेत इकडे आणि खूप छान असे व्हरायटीज आहेत. एक स्वस्त भावामध्ये असे उपलब्ध आहेत. कसा मीटर आहे बघा, हा 50 रुपये मीटर तुम्हाला बोला स्वस्त भावामध्ये इकडे उपलब्ध आहेत.
हा 50 रुपये मीटर.
आणि तुम्ही जर आलात ना, तुम्हाला जर आवडले तर तुम्ही नक्कीच इकडे घेऊ शकता. आणि हे जे दुकान आहे ना, तुम्हाला मी सांगितलं की भुलेश्वरच्या एक्झॅक्टली नाक्यावरती किंवा फर्स्ट दुकान आहे ना हे, इथेशी अशा प्रकारे सर्व पडदे अवेलेबल आहेत. तर बघा मित्रांनो, हा कपडा एक्झॅक्टली आम्ही फायनल करायचा विचार केलेला आहे बॅक साईडला. म्हणजे बघा तुम्ही याची डिझाईन बघा, म्हणजे 250 रुपये मीटर आहे हा. आणि आता हा लगभग आमचा फायनल झालेला आहे. तर बघा, हे एक युनिक डिझाईन इथे तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता म्हणजे कसं दिसतं ते. हे बघा, ही पॅटर्न बघा, खूप छान वाटते.
रेड कलर आणि वरती हे मोरपिसीचे झालर आहे पूर्ण. हे बघा. तर बघा आपण इकडे ना आता पडदे बनवण्याची सुरुवात केलेली आहे. तर यांना विचारूया आपल्या यांचं नाव काय.
नरेंद्र.
यांचं नाव नरेंद्र आहे आणि आता आपल्याला इथे सर्व पडदे दाखवणार आहेत. आणि बघा इकडे त्यांनी स्टार्टिंग केलेली आहे.
हा डिस्को आहे, 5 फूटचा पण आहे, 150 रुपये मीटर. त्याच्यामध्ये 6-7 कलर आहे. हा एक आहे, हा पिंक आहे, एक हा ग्रीन सारखा आहे, एक ह्याच्यामध्ये व्हाईट भेटतील, एक हा स्काय ब्लू आहे आणि हा लेमन सारखा आहे, क्रीम या लेमन तुम्ही काही बोलू शकता. एक पर्पल आहे.
बघा हे जे आहे ना डिस्को कपडा आहे आणि त्याच्यामध्ये व्हरायटीज त्यांनी दाखवल्या, किती कलर्स आहेत तुम्ही बघू शकता आणि कशा प्रकारे तो हा जो कपडा आहे ना तो शायनिंग करतो तो तुम्ही बघू शकता लाईट्सवरती.
डिस्को कलरच आहे, त्याचे नाव म्हणून डिस्को आहे.
बघा
हे डिस्को कलरच आहे म्हणून त्याचे नाव डिस्को आहे.
बघा याचा कलरच डिस्को आहे, त्यामुळे याचं नावच डिस्को पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची क्वालिटी बघू शकता आणि ह्या कपड्याची ही शायनिंग बघू शकता, खास करून लाईटवरची शायनिंग बघा कशी आहे ती. डेकोरेट करण्यासाठी किती छान आहे ना तर तुम्ही बघा. आणि हा एकदम उत्तम दिसतो.
या डिझाईनवाले 150 रुपये मीटर, 3.5 फूटचा पन्ना आहे.
मग हे 3.5 फूटचा पन्ना आहे, म्हणजे एक कापडाचं कापलेलं 3.5 फूट आहे आणि 150 रुपये मीटर आहेत.
हा 150 रुपये मीटर आहे.
हे बघा, ही पण डिझाईन बघू शकता, ही पण 150 रुपये मीटर आहे.
हा ही बघा, ही पण 150 आहे. हा 5 फूटचा पन्ना आहे सगळ्या. ही 5 फूटचा पन्ना आहे. ही बघा, हे सगळे 5 फूटचा पन्ना आहे, 150 रुपये.
बघा हे सर्व 5 फूटचं म्हणजे कापड आहे, तसं कापड कटिंग केलेलं आहे आणि 150 रुपये मीटर आहे त्याच्यामध्ये. बघा व्हरायटीज बघा.
आणि ही डिझाईन आहे फ्लावरवाले आहे,
हे बघा ही न्यू डिझाईन म्हणजे फ्लावरवाली. जर तुम्हाला असं एकदम भरगच्च असं फ्लावर पाहिजे असेल किंवा फुलं पाहिजे असेल ना तर एकदम पूर्ण हा पन्ना रेडी आहे इकडे. हा बघा, वाव, 350 रुपये मीटर्स आणि पूर्ण भरलेला आहे.
350 रुपये मीटर आहे.
हे बघा वर्क बघा त्याच्यावर.
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे.
आणि
कलर तो 5-6 असतं, पण आता नाही, आता संपलं सगळे. हा 2 कलर आहे.
बघा हे 2 कलर्स आहे आणि हा कलर्स बघू शकता. तर बघा मित्रांनो, फायनली आणि आमची इथे आता खरेदी झालेली आहे. म्हणजे आम्ही सध्या पडदे घेतलेले आहेत, खास करून जे गणपतीच्या डेकोरेशनसाठी किंवा गणपतीच्या मंडपासाठी यूज केले जातात ना, त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवले ह्या व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली की कसं आहे आणि त्याची क्वालिटी बघितली, कशी कलर्स होते आणि डिफरंट डिफरंट टाईप. खास करून आता कसं आहे, गणपतीचे दिवस जवळ आल्यानुसार किंवा गणेश उत्सव आपला जवळ आला आहे, त्यानुसार आहे ना इथे ना खूप सारे व्हरायटीज आलेले आहेत आणि उपलब्ध पण आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये रिटेल्समध्ये पण आहेत आणि होलसेलमध्ये पण आहेत. जर तुम्ही इकडे कधी भुलेश्वरमध्ये आलात आणि तुम्हाला कपडे घ्यायचेच असतील आणि खास करून तुम्हाला कुठे माहीत नसेल का कुठे जायचं, तर नक्की ह्या दुकानामध्ये भेट द्या. आणि ह्या दुकानात एकदम आपण ज्याला भुलेश्वरवर एंटर्स करतो त्यावेळी एंटर पॉईंटलाच आहे. तर ह्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी फोन नंबर्स आणि दुकानाचं नाव तुम्हाला मी देणारच आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.